नमस्कार, Vaishalis recipeमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला घरगुती गोष्टींपासून केकचं प्रीमिक्स कसं बनवायचं आणि शिवाय हे जे प्रीमिक्स आहे ते तुम्ही सहा महिन्यांपर्यंत हवाबंद डब्यामध्ये आरामात साठवू शकतात. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूयात. तर त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. आपल्याला यासाठी ज्या गोष्टी लागणार आहेत त्या आपण वेईंग स्केलवर मोजून घेणार आहोत. केकचं जे मेजरमेंट असतं ते आपल्याला व्यवस्थित घ्यायचं असतं. तर मी ते वेईंग स्केल घेतलेलं आहे आणि त्यावर आपल्याला एक बाउल ठेवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता मैदा मोजून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी आता एकशे सत्तर ग्राम एवढा मैदा घेणार आहे. केक करताना कधीही आपल्याला मेजरमेंट परफेक्ट घ्यावे लागतात, तेव्हाच आपला केक चांगला बनतो. तर आता मी इथे एकशे सत्तर ग्राम एवढा मैदा घेणार आहे. आता याच बाउलमध्ये आपल्याला पिठी साखर घ्यायची. तर पिठी साखरचं प्रमाण आपल्याला इथे एकशे दहा ग्रॅम एवढं घ्यायचं आहे. तर मी इथे टेअर करून घेतलेले आहे, म्हणजे झिरो लेवल आपल्याला ॲडजस्ट करायची आणि आता आपल्याला एकशे दहा ग्रॅम एवढी साखर घ्यायची. या ज्या गोष्टी आहेत त्या एकदा मी चाळणीने चाळून घेतलेल्या आहेत, पुन्हा आपल्याला नंतर त्या चाळून घ्यायच्या आहेत. आता इथे मी एकशे दहा ग्रॅम एवढी पिठी साखर टाकून घेतलेली आहे. प्रत्येक वेळी आपल्याला हे टेअर करून घ्यायचं आहे, नंतरच मग संपूर्ण गोष्टींचं मेजरमेंट घ्यायचं आहे. आता इथे पिठी साखर मी टाकून घेतलेली आहे. यातच मी आता बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि सायट्रिक ॲसिड टाकून घेणार आहे. इथे मी आता सायट्रिक ॲसिड घेतलेले आहे. सायट्रिक ॲसिडचं आपल्याला तीन पिंच इथे घ्यायचे आहे, म्हणजेच आपल्याला इथे तीन चिमूट एवढंच फक्त सायट्रिक ॲसिड घ्यायचं आहे. सायट्रिक ॲसिड आपल्याला कमी प्रमाणात वापरायचं आहे. आता तीन पिंच मी इथे मोजून सायट्रिक ॲसिड टाकून घेतलेले आहे. हे जे प्रीमिक्स आहे ते बनवायला अतिशय सोपं आहे आणि तुम्ही ते संपूर्ण गोष्टी मिक्स करून केक करतेवेळी आपल्याला दूध आणि तेल ॲड करून घ्यायचं आहे की फटाफट आपला केक बनवून तयार होतो. आता बघा, इथे मी दहा ग्रॅम एवढं कॉर्नफ्लोअर टाकून घेतलेले. कॉर्नफ्लोअरने आपला जो केक आहे तो छान असा स्पॉन्जी बनतो. आता यातच आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकून घेणार आहोत. यात मी सहा ग्रॅम एवढी बेकिंग पावडर आणि चार ग्रॅम एवढा बेकिंग सोडा टाकून घेणार आहेत. हे जे संपूर्ण मेजरमेंट आहेत ते आपल्याला प्रॉपर घ्यायचे, म्हणजे आपला जो केक आहे तो खूप छान बनतो. आता बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा मी ते टाकून घेतलेला आहे. बेकिंग सोडा मी ते चार ग्राम टाकून घेतलेला आहे. आता बेकिंग पावडर आपल्याला सहा ग्रॅम टाकून घ्यायची आहे. यातच मी आता वन फोर्थ टीस्पून एवढं सॉल्ट टाकून घेणार आहे. आता आपण यात वन फोर्थ टीस्पून एवढं मीठ टाकून घेऊया आणि हे जे संपूर्ण जिन्नस आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यातच मी आता हाफ टीस्पून एवढं व्हॅनिला इसेन्स टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जर व्हॅनिलाची पावडर असेल तर तुम्ही तीही टाकू शकतात. इथे वन फोर्थ टीस्पून एवढं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यातच आपण हाफ टीस्पून एवढं व्हॅनिलाचं इसेन्स टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर व्हॅनिलाची पावडर असेल तर अतिउत्तम, तुम्ही तीही यात टाकू शकतात. हे आता चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे. या ज्या संपूर्ण गोष्टी आहेत त्या तुम्ही दोन ते तीन वेळेस चाळणीने चाळून घ्यायच्या आहे, म्हणजे आपण त्यात जे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा ॲड केलेला आहे तो एकसारखा असा संपूर्ण मैद्यामध्ये मिक्स होतो, कुठेही केकला मग कडवटपणा येत नाही. तर मी पुन्हा एकदा हे चाळून घेणार आहे.
चाळल्यानंतर आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि मिक्सरला आपल्याला ते फिरून घ्यायचे. ही जी प्रोसेस आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे, कारण मिक्सरमध्ये फिरवल्याने तुमच्या कुठे काही गुठळ्या राहिलेल्या असतील मैद्यामध्ये तर त्या निघून जातात आणि हे संपूर्ण जे मिश्रण आहे ते व्यवस्थित एकजीव होतं. आता बघा, मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर छान असं आपलं प्रीमिक्स इथे बनवून तयार आहे. ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता हे जे प्रीमिक्स आहे ते तुम्हाला एखाद्या झिपलॉक बॅगेत किंवा मग एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायचे. फ्रीजमध्ये ते सहा महिने तर बाहेर तीन महिने टिकतं. केक करतेवेळी आपल्याला फक्त या प्रीमिक्समध्ये सिक्स्टी एम एल ऑइल आणि टू फोर्टी एम एल दूध एवढंच ॲड करायचं आहे. शक्यतो इथे पाण्याऐवजी दूधच वापरावं, मग आपल्या केकची जी चव आहे ती खूप छान लागते. इतकी सोपी ही प्रोसेस आहे, तर तुम्ही या पद्धतीने हे प्रीमिक्स नक्की बनवा आणि मला कमेंट करूनही सांगा की ते कसं बनलं.